पेण येथील गणेश कृपा हौसिंग सोसायटीमध्ये महापूजेचे आयोजन. सलग पंचवीस वर्षे सोसायटी करत आहे महापूजेचे आयोजन. पेण वडगाव येथील गणेश कृपा हौसिंग सोसायटी गेली पंचवीस वर्षे महापूजेचे आयोजन करत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला गणेश कृपा हौसिंग सोसायटीची स्थापना झाली असून आज तागायत एकही वर्ष खंड न पडता गेली पंचवीस वर्ष लगातार महापूजेचे आयोजन करून समाजाला मैत्री आणि एकीचे महत्त्व पटवून देण्याचे काम सोसायटीतील बांधव करत आहेत. यावेळी लहान मुलांच्या मनोरंजनासाठी छोटेखानी गॅदरिंगचे आयोजन केले होते. यामध्ये सोसायटीमधील सर्व लहान मुलांनी सहभाग घेऊन मनमुराद आनंद लुटला. यावेळी माजी नगरसेवक शोमेर पेणकर, वडगाव सरपंच आश्लेषा पेणकर, पंचायत समिती माजी सभापती स्मिता पेणकर आदींसह मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून महापूजेचे दर्शन घेतले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गणेश कृपा हौसिंग सोसायटीचे अध्यक्ष विजय म्हात्रे, सचिव मिलिंद पाटील, खजिनदार रीना म्हात्रे तसेच कमिटी व सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले.